आंघोळीच्या पाण्यात हे काय पडले? सर्व रिपोर्ट नॉर्मल आले. 20 टिप्स. आंघोळ हा आपल्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा भाग आहे. आपण दररोज आंघोळ केल्यावर आपल्या दिवसाची सुरुवात करतो, पण आंघोळ करूनही आपले शरीर निरोगी तसेच आपल्या ग्रहाची स्थिती सुधारू शकलो तर यापेक्षा चांगले काय असू शकते? आंघोळीच्या पाण्यात दररोज काही गोष्टी टाकल्याने तुमचे शरीर निरोगी होईल, ते जाणून घेऊयात. नंबर 1, हळद. हिवाळ्यात चिमूटभर हळद आंघोळीच्या पाण्यात टाकावे. हाडामधील त्रास आणि सांधेदुखी कमी होऊन शरीर आणि आत्मा शुद्ध होतो. तसेच हळदीमधील कर्क्युमिन हे औषधीय तत्व आरोग्यासाठी चांगले असते. हळदीने रक्त शुद्ध होते, यामुळे त्वचेचा रंगसुद्धा उजळतो. नंबर 2, हळदीच्या पाण्याने आंघोळ केल्याने नकारात्मकता दूर होते आणि घरात सकारात्मकता राहते. नंबर 3, हळदीच्या पाण्याने आंघोळ केल्याने अविवाहित मुलामुलींचे लग्नाचा योग येतो. नंबर 4, पूर्वी जखम झाल्यास हळद जखमेला लावत होते. हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असल्याने जखम भरून निघत होती. नंबर 5, हळदीच्या सेवनाने ग्लोविंग स्किनसह खराब कोलेस्ट्रॉल कंट्रोल करण्यातही फायदा होतो. हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट मोठ्या प्रमाणात असतात, ज्यामुळे शरीरात खराब कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते. मीठ. नंबर 6, त्वचेवर कोणत्या प्रकारची ॲलर्जी किंवा इन्फेक्शन असेल तर मिठाच्या पाण्याने आंघोळ केल्यास फायदा होतो. मिठामध्ये अँटीमायक्रोबियल, अँटीफंगल गुणधर्म असल्याने इन्फेक्शन निघून जाते. नंबर 7, हिवाळ्यात जॉईंट पेन किंवा सांध्यावरील सूज आल्याची समस्या असल्यास मिठाच्या पाण्याने जरूर आंघोळ करावी. आठवड्यातून 2 वेळा मिठाच्या पाण्याने आंघोळ करावी. सूज आणि दुखणे कमी होण्यास मदत होते. नंबर 8, मिठाच्या पाण्याने आंघोळ केल्याने थकवा आणि तणाव दूर होतो. याने डोक्याला शांतता मिळते आणि रात्री चांगली झोपही लागते. नंबर 9, मीठ जेवणाची टेस्ट वाढवण्यासोबत आरोग्यालाही अनेक फायदे होतात. मिठामध्ये मॅग्नेशियम, सोडियम आणि कॅल्शियम सारख्या मिनरल्सनी शरीराला होणाऱ्या इन्फेक्शनपासून बचाव होतो. नंबर 10, हिवाळ्यात गरम पाण्याने आंघोळ करायला अनेक लोकांना आवडते, पण खूप जास्त गरम पाण्याने आंघोळ केल्यास त्वचेसाठी खूप हानिकारक ठरू शकते. याने शरीरावर, चेहऱ्यावर सुरकुत्या पडतात. या पाण्याने जास्त वेळ आंघोळ करणे म्हणजेच सुंदर त्वचा नष्ट करणे होय.
त्वचा कोरडीसुद्धा होऊ शकते, म्हणून उन्हाळ्यात कोमट पाण्याने आंघोळ करावे. नंबर 11, जेवणाआधी आंघोळ करणे हेच जास्त शरीरासाठी फायद्याचे असते. शरीर त्वचा स्वच्छ होऊन आपण ताजेतवाने होतो, मन प्रफुल्लित होऊन भूक लागते. नंबर 12, सूर्यास्तानंतर आंघोळ करणेही चांगले नाही आहे, शरीर थंड होऊ लागते. नंबर 13, जेवण केल्यानंतर आंघोळीची लगेच आवश्यकता असल्यास 1 तासानंतर आंघोळ करावी. नंबर 14, शरीरातील रक्ताभिसरण सुधारण्यासाठी हिवाळ्यात सुद्धा साधारण कोमट पाण्याने आंघोळ करावी. नंबर 15, गुप्तांगाच्या स्वच्छतेसाठी अतिगरम पाणी वापरणे टाळावेत, यामुळे संवेदनशीलता कमी होते. नंबर 16, आंघोळीची सुरुवात नेहमी पायापासून डोक्याकडे करावे. पाणी प्रथम पायावर आणि नंतर डोक्यावर घालावे. नंबर 17, जगातील प्रत्येक व्यक्ती आंघोळ करताना शॅम्पू, साबण, शॉवर लिक्विड वापरते, पण यामध्ये हानिकारक रासायनिक असल्याने त्वचेसंबंधी शरीराला गंभीर आजार होऊ शकतात, म्हणून याचा वापर कमी करण्याचा प्रयत्न करावा. नंबर 18, जेवण केल्यानंतर लगेच आंघोळ करू नका, यामुळे जेवण पचत नाही आणि पचनासंबंधी तक्रारी सुरू होतात. नंबर 19, या दिवसात आंघोळीपूर्वी संपूर्ण शरीराला तिळाच्या तेलाने मालिश केल्यास सांधेदुखी तसेच पचनक्रिया सुधारते. नंबर 20, हिवाळ्यात आंघोळ करण्यापूर्वी एक ग्लास कोमट पाणी पिल्याने आपले शरीर आतून गरम होते, ज्यामुळे रक्तवाहिन्या रुंद होतात आणि त्यातून रक्तप्रवाह सुरळीत वाहू लागतो. परिणामी रक्तदाब संतुलित राहण्यास मदत होते आणि त्वचा निरोगी राहते. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मनापासून खूप खूप आभार. व्हिडिओतील टिप्स माहिती आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, कमेंट करा. तसेच चॅनलवरती नवीन असल्यास meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळतील. धन्यवाद.